ते बघ, चालता बोलता भांडण आहे, चालता बोलता भांडण आहे. ते बघ, गार्डनची लाईट बघायची नाही याला, हे कुदायचं पडलेलं याला भांडणं. आता एवढी रंगीबेरंगी लाइटिंग लावली घराला, त्यांच्या गार्डनला आहे बघा वरती छान छान बनवलंय. आणि बघा यांचं काय चाललंय बघ, भांडणं काय मग. ते ते बघ कसं मागच्या पायाने मारतंय, मागच्या पायाने मारतंय तिला. ते बघ, हे का काय ब्रावण्या, तू पण भांडणं करतेस त्यासोबत. हा काय भांडणं हा काय <laughs> लाइटिंग छान आहे का? हे पोरी, लाइटिंग छान आहे बाबड्या. तो आता तो तो त्याच्याकडे गेला बरं का आता. तो कसं पायाने मारतो त्याला, ते बघ, हे का हे का तो तो अरे <laughs> बाबड्या मारू नको त्याला. ए राजा बाबड्या, अगं तू मारायला लागलं त्याला तिकडं, तुझ्यासोबत भांडणं केलं तर तिकडं बी गेले. ते बघ काय ब्राऊन आहे. <laughs> नाही अवघड आहे बुवा पोराचं. ते तो तो काय झालं नाही का? हे जाऊ की जे लाड, हे जो वेगळाच विषय असतोय. काय झालं? जा बबड्याकडे जा, पळ बबड्याकडे जा, पळ जा बबड्याकडे जा, जा बबड्याकडे, बबड्याकडे जा की. अरे त्याच्याकडे जा ना. ते बघ, ते ती तिकडे नागिन डान्स करते, ते बघ, ते त्याचा नागिन डान्स. तोंडावर हात फिरवला. हा परत एकदा, परत एकदा शंभू, तोंडावर असा असा हात फिरव, डोक्यावरून डोक्यावरून हात फिरव बाळा, असा मी फिरवला असा फिरव बरं. हा तसा. परत एकदा, परत एकदा, डोक्यावरून डोक्यावरून. ते बघ, ते बघ, असा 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 असा. परत एकदा असा. इकडे बघ, इकडे बघ. ए तो कसं करतोय. ए बाळा, ए असा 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 फिरव, असा डोक्यावरून डोक्यावरून. धम सांगतो त्याला, थांब.
<laughs> असा हात फिरव, असा डोक्यावरून डोक्यावरून असा. हा, शाबास शाबास. परत एकदा, परत एकदा, असा असा असा. हा हा, शाबास. लय अवघड खेळ याचा. इकडे बघ शंभो, इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडे, इकडे बघ, इकडे बघ, वरती बघ. ए रजा, शंभो, ए नागिन. टुक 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 चालू झालं बघ अजून. टुक चालू झाले भांडणं, टुक भांडणं चालू झाले बघ आता हे. ओ हिरो, अ पाटील, पाटीलचं बघा, पाटलाचं घर कसं बनवलंय आपण आता. मस्त लाइटिंग केली पाटलाच्या घरांना असं आहे. मग पाटलाचं गार्डन भारी दिसलं पाहिजे ना, नाही तर कसं व्हायचं मग पाटलाचं गार्डन चांगलं नसल्यावर. बब्या, ते ओके ओकेचं काय चाललंय? ब्रावणे, ए हे काय आहे? आवाज येत नाही, खालचाच आवाज जास्त यायला लागला आज. खुशी झाली, खुशी, खुश झालेत पोरं लाइटिंग बघून, है ना ब्राउनी? ते बघ, ते बघ बब्या, बाबड्याला विचारू आपण आता बबड्याला लाइटिंग कशी. बबी, ए राजा, बबी, लाइटिंग छान आहे का? हा, बर बर, ठीक आहे, छान आहे. तुला आवडली? ते बघ, ते बघ, मला वाटतं भांडणं भांडणं होऊ शकतात त्यांचे, अंदाज माझा. अरे बब्या, लाइटिंग छान आहे हा बबी? अरे ब्राउनी काय मूड घालवती त्याचा. चालू आहे अजून बाळा काम याचं, वरती चाललाय. कसा बघतोय बघितलं का लाइटिंग? <laughs> बबड्याच्या गार्डनलाची लाईट कशी छान छान दिसते ना बाब्या? लाईट छान आहे ना बबी? ए हिरो, कसा बघतोय लाइटिंग <laughs> वरती बघतोय लाइटिंग कशी दिसते, काय दिसते ती. Babdya, ए हिरो, बघ बघ काय बघतोय त्याची त्याला माहित. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.